मराठीसह हिंदी चित्रपटातील अजरामर तारा म्हणजे लक्ष्मीकांत पांडुरंग बेर्डे. lakshmikantberde यांचं नाव ऐकलं किंवा त्यांची आठवण जरी आली तरीही मनामध्ये कुठेतरी एक खंत असते, कारण असं वाटतं की lakshmikantberde हे आपल्यात आज का नाही आहेत. लक्ष्मीकांत प्रेक्षकाच्या गळ्यातील असं ताईत होतं जे प्रेक्षक पिढ्यानपिढ्या न काढणार असं. दुःख मनात ठेवून प्रेक्षकांना खळखळून हसवत ठेवण्याचा वसा त्यांनी घेतला होता. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या पूर्ण जीवनाविषयी, त्यांच्या चित्रपटाविषयी आणि त्यांच्या पश्चात असलेल्या कुटुंबाविषयी. त्यांनी या जगाचा निरोप घेतला जवळपास वीस वर्षे होऊन गेली, तरीही ते प्रेक्षकाच्या मनावर अधिराज्य कायम ठेवून आहेत. lakshmikantberde यांचा मराठी रंगभूमीवरील प्रवास म्हणावा तितका सोपा नव्हता. लक्ष्या ते वेताळे गुरुजी पर्यंतचा त्यांचा अतिशय खडतर राहिलेला प्रवास होता. सिनेमासृष्टीत येण्यासाठी त्यांना खूप मेहनत व संघर्ष करावा लागला होता. त्यांनी सिनेमात ठेवलेले पाऊल आणि त्यांनी केलेली कामगिरी कायम आपल्या लक्षात राहील. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं या गाण्याच्या ओळीप्रमाणेच त्यांचा जीवन प्रवास खऱ्या अर्थाने राहिलेला होता. lakshmikantberde यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न साली मुंबईत झाला. गिरगावातील कुंभारवाड्यात त्यांचं पूर्ण बालपण गेलं. युनियन हायस्कूलमध्ये त्यांनी शालेय शिक्षण घेतलं होतं, तर उच्च शिक्षण चर्नी रोड येथील भवन्स कॉलेजमध्ये झालं होतं. एकांकी नाटकाचं वेड हे त्यांना कॉलेजमध्ये असतानापासूनच होतं. ते अभिनयात खूप रमायचे. भाऊ बेर्डे हे बेर्डे बंधूंचे एक संस्थान होते. त्या संस्थानामार्फत ते कोकणात एकांकिका नाटकं करायची. नाट्य क्षेत्रात त्यांना महत्त्वपूर्ण वळण मिळाले ते म्हणजे टुरू टुरू नाटकामुळे. त्यांचा चुलत भाऊ म्हणजेच PurushottamBerde यांनी दिग्दर्शन केलेलं टुरू टुरू नाटकामुळे lakshmikantberde यांना खरी ओळख मिळाली. यापूर्वी त्यांनी बरीच संगीत नाट्य, बालनाटक केलं, तमाशा केला, पण त्यांना म्हणावं तसं यश मिळालं नव्हतं, जे टुरू टुरू नाटकामुळे मिळालं. सुरुवातीला या नाटकाला प्रेक्षकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता. मात्र पुरुषोत्तम बेर्डेंनी केलेल्या जाहिरातीमुळे या नाटकाला वेगळाच प्रतिसाद भेटला होता. मराठी चित्रपटाशिवाय
शांतेचं कार्टं चालू आहे हे नाटक व.
बिघडलेले स्वर्गाचं द्वार यासारखे विनोदी रंगमंच एकनाटक यशस्वी ठरले होते. बॉलिवूडमधील बऱ्याच चित्रपटांमध्ये काम आणि कॉमिक रोलमधील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार देऊन नवाजले गेले होते. त्यांनी सुमारे एकशे चौऱ्याऐंशी फिल्मे केली आहेत. त्यामध्ये काही हिंदी आणि काही मराठी फिल्म आहेत. lakshmikantberde यांचे मूत्रपिंडाच्या आजारामुळे सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी मुंबईत निधन झाले. maheshkothare, AshokSaraf आणि Sachinpilgavkar यासारख्या मराठी चित्रपटातील अनेक नामवंत त्यांच्या अंत्यदर्शनासाठी हजर होते. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या वर्षात बेर्डे यांनी स्वतःचे अभिनय बेर्डे यांच्या नावावर एक अभिनय आर्ट्स हे स्वतःचे प्रोडक्शन हाऊस चालवले. lakshmikantberde हे उत्कृष्ट गिटारवादक सुद्धा होते. मराठी साहित्य संघात कर्मचारी म्हणून काम करत असताना बेर्डे यांनी मराठी रंगमंच नाटकातून छोट्या छोट्या भूमिकांमध्ये अभिनय करण्यास सुरुवात केली. lakshmikantberde यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मराठी चित्रपटाने लेक चालली सासरला या चित्रपटाद्वारे पदार्पण केलं. त्यानंतर ते अभिनेता maheshkothare यांनी धूमधडाका आणि दे दणादण चित्रपटात एकत्र काम केलं. हे दोन्ही चित्रपट प्रसिद्ध झाले आणि बेर्डेला आपली ट्रेडमार्क विनोदी शैली प्रस्थापित करण्यात मदत मिळाली. बहुतेक सिनेमांमध्ये त्यांनी maheshkothare व AshokSaraf उर्फ अशोक मामा यांच्यासोबत काम केले. बेर्डे-सराफ यांची जोडी भारतीय सिनेमात प्रसिद्ध जोडी म्हणून ओळखली जाऊ लागली. AshokSaraf, Sachinpilgavkar आणि maheshkothare यांच्यासह बेर्डे यांनी अशी ही बनवाबनवी या चित्रपटात एकत्र काम केल्यामुळे ही चित्रपटाची रुपडपालट झाली. ते दशक मराठी चित्रपटसृष्टीत अशोक-लक्षा युगाच्या रूपात सर्वांना चांगलेच कायम स्मरणात राहणार आहेत. त्याचबरोबर सलमान खान अभिनीत सूरज मैंने प्यार किया या बेर्डेंचा पहिला मराठी चित्रपट होता. त्यानंतर काही लोकप्रिय हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं होतं. हम आपके है कौन या चित्रपटामध्ये देखील त्यांनी सहकलाकार म्हणून भूमिका साकारली होती. lakshmikantberde यांनी चित्रपटातील पदार्पणापूर्वी त्यांची ओळख निर्माण झाली ती नाटकामुळे. त्यांनी अजर अमर नाटकामध्ये टुरुटुरू, बिघडलेले स्वर्गाचे दार आणि शांतीचं कार्टं असे ही नाटक खूप नावालौकिकात आले व गाजले. प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं तर त्यांची ओळख देखील यातूनच निर्माण झाली होती.
अभिनेत्री प्रिया बेर्डेसोबत लक्ष्मीकांत यांनी दुसऱ्यांदा लग्न केलं आणि संसार थाटला. या जोडीने अनेक मराठी चित्रपटात एकत्र काम केलं होतं. तसेच हिंदी चित्रपटात सुद्धा हे दोघे एकत्र झळकले होते. अभिनय आणि स्वानंदी ही प्रिया लक्ष्मीकांत यांची दोन मुलं आहेत. दोन्हीही आता सिनेमासृष्टीत पदार्पण करत आहेत. लक्ष्मीकांत यांचे चित्रपट जितके चर्चेत असायचे तितकीच चर्चा त्यांच्या खाजगी आयुष्यातही झाली. त्यांचं पहिलं लग्न रुही बेर्डेसोबत झालं होतं. पण काहीच वर्ष दोघांचा संसार टिकला. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी रुही यांच्यासोबत कमाल माझ्या बायकोची या चित्रपटामध्ये काम केलं होते. या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अलका कबूल भूमिका साकारली होती, तर रुही या चित्रपटात दुसऱ्या भूमिकेत होत्या.
यांच्या पतीची.
त्यानंतर बेर्डे यांनी रुही यांच्यासोबत लग्न केलं होतं. पण नंतर lakshmikantberde यांनी प्रिया बेर्डे यांच्या प्रेमात पडले आणि त्यानंतर ते प्रिया यांच्यासोबत लिव्हिंगमध्ये राहत होते. याच दरम्यान रुही यांचं कॅन्सरच्या आजाराने निधन झालं. नंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांनी प्रिया यांच्याशी लग्न केलं होतं. लेक चालली सासरला, धूमधडाका, गडबड घोटाळा, तुझ्यावाचून करमेना, धाकटी सून, प्रेम करू या खुल्लमखुल्ला, भटक भवानी, कळतंय पण वळत नाही, प्रेमासाठी वाटेल ते, खरं कधी बोलू नये, दे दणादण, पोरीची धमाल बापाची कमाल, चल लक्ष्मी पुण्याला, गौरवाचा नवस, अशी ही बनवाबनवी, मामला पोरीचा, किस बाई किस, घोटाळ्यात घोटाळ, मज्जाच मज्जा, अशी ही बनवाबनवी, रंगात रंग, आंटींनी वाजवली घंटी, थरथराट, धमाल दे धमाल, बाळाचे बाप ब्रह्मचारी, भुताचा भाऊ, लपवाछपवी, शुभ बोला नाऱ्या, धडाकेबाज, कुठं कुठं शोधू मी तुला, धमाल बबल्या गणप्याची, सेम टू सेम, आतल्या आयत्या घरात घरोबा, मुंबई ते मॉरिशस, येडा की खुळा, एक होता विदूषक, जिवलगा झपाटलेला, खतरनाक, चिकट नवरा, बजरंगाची कमाल, जमलं हो जमलंय, मुंबईचा नवरा, सत्वपरीक्षा, खतरनाक, देखणी बायको नाम्याची, मराठा बटालियन, दागिना, आधारस्तंभ, पछाडलेला ही त्यांची नावाजलेली चित्रपटे.
तर अशा चित्रपटामध्ये काम करून lakshmikantberde याने प्रेक्षकांचे मन जिंकले व एक आपली वेगळी ओळख निर्माण केली व आपली एक छाप प्रेक्षकांच्या मनावर सोडली. तर तुम्हाला हा अभिनेता आवडतो का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात व त्या चित्रपटातील तुम्हाला कोणत्या भूमिका आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा या महान अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. आणि हो, आत्तापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.